मुंबई आग्रा महामार्गावर अपघातांचं सत्र सुरूच असून आज ओझर येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या गडाख कॉर्नरला भारत गॅसच्या सिलेंडरनं भरलेल्या ट्रकनं दुचाकीवरून जात असलेल्या प्राजक्ता प्रकाश शिंदे वय तीस व अभिनव बालविकास मंदिर या ठिकाणी दुसरीमध्ये शिकणाऱ्या अर्पिता प्रकाश शिंदे वय आठ वर्ष यांना धडक दिल्यानं लहान मुलीचा जागीच मृत्यू झालाय, तर प्राजक्ता शिंदे या गंभीर जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच ओझर पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली. तसेच ट्रक चालकाला ताब्यात घेऊन ट्रक ओझर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा करण्यात आला. एन एच आयच्या गलथान कारभारामुळे हा बळी गेला असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. गडाख कॉर्नरच्या दोनही बाजूला स्पीड ब्रेकर टाकावे अशी मागणी वारंवार केल्यानंतरही स्पीड ब्रेकर न लावल्यानं हा अपघात झाला असल्याचं बोललं जात असून या संदर्भात ओतळीशी बोलताना ओझर मर्चंटचे चेअरमन आणि ओझरचे माजी सरपंच राजेंद्रजी शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज या ठिकाणी गडाख कॉर्नर येथे नॅशनल हायवेचं काम चालू असल्यामुळे जी ट्रॅफिक ड्राय डाय सर्व्हिस रोडने डायव्हर्ट केलेली असल्यामुळे आज सकाळी त्या अंकिता शिंदे नावाच्या आठ वर्षाच्या मुलीचा एका गॅसचे सिलेंडर वाहतूक करणाऱ्या गाडीने अपघात झाला आणि ती जागीच मृत्युमुखी पडलेली आहे. तरी नॅशनल हायवेला ओझर गावाच्या वतीनं विनंती आहे की सर्व्हिस रोडला आपण जिथं जिथं क्रॉसिंग आहे तिथं तिथं मोठ्या प्र म्हणजे उंच प्रकारचे स्पीड ब्रेकर टाकावे, जेणेकरून ट्रॅफिकमध्ये जा पायी जाणाऱ्या येणाऱ्यांना कुठली अशी जीवितहानी होणार नाही याची दक्षता नॅशनल हायवेने त्वरित घ्यावी. अन्यथा आम्हाला याच्यावरतील जन आंदोलन उभं करावं लागेल. याची त्वरित दक्षता नॅशनल हायवेने घ्यावी अशी मी सर्व ओझरकरांच्या वतीनं विनंती करतो. आणि लवकरात लवकर जे सर्व्हिस रोडचे कामं चालू आहे, जिथं जिथं क्रॉसिंग आहे तिथं स्पीड ब्रेकर टाका.
Baswant N H three digital, Ozar.